नमस्कार, SANIkalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मी आत्ता जो क्वालिटी लाईफ क्वालिटी लाईफ हा जो व्हिडिओ टाकला होता आणि त्याला भरभरून प्रतिसाद दिला आणि त्याच्यात मी एक शब्द वापरला होता की सुखांत. प्रत्येकाची एक इच्छा असते की आपला सुखांत व्हावा. तर सुखांताकडे वाटचाल कशी करायची हे बऱ्याच जणांनी कॉमेंट्समध्ये विचारलं होतं की आपल्याला प्रत्येकाला इच्छा असते की आपल्याला बेडरिडन व्हायचं नाही आहे, दुसऱ्यांकडनं सेवा करून घ्यायची नाही, तर कसं सुखांत होईल हे. तर हे मी का बोलले तर मी माझ्या वडिलांचं उदाहरण माझ्या डोळ्यासमोर ठेवलं. माझे वडील मुंबईला प्रतिष्ठित डॉक्टर होते, खूप वरची पोस्ट होते, पण आणि रिटायर झाल्यावर ते पुण्यात स्थायिक झाले. पण इतकं व्यस्त आयुष्य असूनही त्यांनी त्यांचं आयुष्य अतिशय शिस्तबद्ध ते जगले आणि रिटायर झाल्यावर ते पुण्यात आल्यावर त्यांनी आठवड्यातले सहाही दिवस म्हणजे ते रुग्णसेवा करायचे, मोफत रुग्णसेवा करायचे. ते आम्हाला नेहमी म्हणायचे की माणसात देव बघा, आणि असं करत त्यांचं इतकं व्यस्त जीवन होतं की त्यांनी वीस वर्ष त्यांनी सगळ्या रुग्णांना मोफत सेवा दिली. तसंच त्यांनी कितीतरी कंपन्यांवर ते त्यांचे औषधं फॉर्म्युले जे असतात ना ते त्यांचे होते. परत ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष होते आणि खूप वेगवेगळ्या कल्पना ते राबवायचे. तर वयाच्या ब्याऐंशीव्या वर्षीसुद्धा ते अगदी पन्नाशीला लाजवेल असा त्यांचा एक उत्साह, स्टॅमिना असायचा, हे आम्ही बघितलं. तर हे कशासाठी, कशामुळे होतं, तर त्यांनी त्यांचं आयुष्य अतिशय शिस्तबद्ध त्यांनी घालवलं की चालण्याचा व्यायाम, प्राणायाम करणं आणि मुख्य म्हणजे आहार. त्यां सगळं खायचे ते, सगळं खायचे, पण प्रत्येक गोष्ट ते म्हणायचे की आपण आपला आहार जो आहे तो मिताहार ठेवला पाहिजे. एकदा काय झालं होतं, मी लाडू त्यांना आवडतात म्हणून घेऊन गेले, तर एक लाडू त्यांनी खाल्ला आणि म्हणाले की ठीक आहे, माझी आता जाई बाहेर जायची वेळ झाली, मी निघतो. म्हटलं जेवून जा ना. तर म्हणाले नाही नाही, तुझा लाडू म्हणजे एक पोळी. तर असं त्यांनी स्वतःच्या जिभेवर त्यांनी स्वतः खूप संयम पाळला होता, त्यामुळे ते शेवटपर्यंत खूप छान आयुष्य जगले. इतकं काम करत होतं ते तडफेने की अक्षरशः आपल्याला म्हणजे आम्हाला आश्चर्य वाटायचं की या वयात बाबांना एवढा उत्साह कसा येतो. तसंच त्यांनी आम्हाला सांगून ठेवलं होतं, सगळ्या कुटुंबाला आम्हाला सांगून ठेवलं होतं की मी खूप छान आयुष्य, क्वालिटी लाईफ जगलेलं आहोत, तर मला समजा काही झालं, मी बेशुद्ध झालो, मी तेव्हा सांगण्याच्या परिस्थितीत नसलो तर मला कुठेही दवाखान्यात ॲडमिट करायचं नाही, मला कुठलंही व्हेंटिलेटर लावायचं नाही, सुया टोचायचं नाही, कारण मी आयुष्य खूप तृप्त होऊन जगलेलं आहात आणि याच्या पुढचं मला आयुष्य असं काही जगायचं नाही. कारण त्यांना त्यातलं माहीत होतं नक्की काय होतं हे सगळं व्हेंटिलेटर लावणं वगैरे म्हणजे काय. तर आणि अजून एक सांगितलं होतं की मला सगळे त्यांना आजार कुठला नव्हता, त्यामुळे त्यांना नेत्रदान देहदान त्यांनी केलं. त्यांनी सगळं सांगितलं होतं आम आम्हाला की आम्हाला देहदान करायचं आहे. तर आणि नंतर मा माझ्या पश्चातही म्हणायला लागले की दिवस वगैरे नाही करायचे, वृद्धाश्रमाला तुम्ही जेवण वगैरे द्या, असं त्यांनी आम्हाला अगदी तेव्हा आम्हाला खूप असा शॉक बसला की बाबा एवढं कसं स्पष्ट बोलतायत. पण खरंच खूप त्यांनी असं नियोजनबद्ध त्यांनी त्यांचं आयुष्य जगले. आणि खरं खरं ते जेव्हा गेले तर आदल्या दिवशीपर्यंत सं रात्रीपर्यंत ते कार्यरत होते आणि सकाळी उठले नेहमीप्रमाणे पाच साडेपाचला वॉशरूमला जाऊन आले आणि परत येऊन कॉटवर झोपले. आईला जरा आश्चर्य वाटलं, आई अगदी ह्याच्यावर बेडला बाजूलाच होती आई, आणि सहा सव्वा सहा वाजले तरी आईला असं वाटलं की अरे उठले कसे नाही, रोजच्याप्रमाणे बाहेर कसे गेले नाही, म्हणून आईने हलवलं तर बाबा गेलेले होते. जाताना सुद्धा ते इतके तृप्त ह्याने गेले की आई एक फुटावर होती तरी आईला कळलं नाही की माझे बाबा गेले ते. आईच्या दृष्टीने हा शॉक होता, पण तरीसुद्धा ते इतके तृप्त होते. आणि लगेचच मग ह्याची आपली मिलिटरी, पुण्यातलं मिलिटरी हॉस्पिटल आहे, त्यांची गाडी आली आणि बाबांना ते घेऊन गेले. बाबांनी सगळं देहदानच केलं होतं. तर असं असा सुखांत व्हावा त्या दृष्टीने त्यांनी इतके छान पावलं उचललेले होते की त्यांनी स्वतःला सगळ्या कामात झोकून दिलं होतं. स्वतः वाचन करायचे, त्याच्यावर मनन करायचे, ठिकठिकाणी त्याच्यावर ते बोलायचे. त्यामुळे त्यांचं मनसुद्धा अतिशय फ्रेश होतं आणि फिजिकलीसुद्धा भरपूर दिवसात दोन दोन तीन तीन तास चालायचे स्वतःच्या पेशंटला सल्ला देताना. कधी मी आम्ही आठवत नाही की असं खूप बसून त्यांनी हे केलेलं आहे. खूप स अतिशय मायेने सगळ्यांशी बोलायचे. तर हा सुखांत आम्ही बघितलेला आहे. त्यामुळे त्या दिवशी माझ्या बोलण्यामध्ये सारखा सुखांत हा शब्द आला. तर अशा पद्धतीने आपण, आणि हां अजून एक आम्हाला त्यांनी सांगितलं की वेळे म्हणजे आपण वयानुसार डिटॅच व्हायला शिकायला पाहिजे. जेव्हा आपण खूप आयुष्याबद्दल आसक्ती आपली राहते ना, तर तसं तसं आपलं आयुष्य उगीचच निरर्थक लांबत जातं आणि त्या आयुष्याला काही अर्थ राहत नाही. जोपर्यंत आपल्या आयुष्याला अर्थ आहे तोपर्यंतच जगण्यात मजा आहे. हे आम्हाला त्यांनी अतिशय आमच्या मनावर स्वतःच्या स्वतःचा आदर्श ठेवून आम्हाला मनावर बिंबवलं. तर मला असं वा <laughs> तुम्हाला सांगायचं की सुखांताचा अर्थ तुम्हालाही कळला असेल की आपण आपलं आयुष्य कसं शिस्तबद्ध ठेवलं पाहिजे. कुठल्याही गोष्टीची वयापरत्वे आपण आपल्या सगळ्या गोष्टीची जी आसक्ती आहे ती कमी केली तरच आपलं पुढचं आयुष्य खूप छान छान जाऊ शकतं.
मला वाटतं तुम्हाला माझ्या क्वालिटी लाईफ आणि सुखांत या शब्दाचा अर्थ समजला असेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.